त्यांनी जरा आकडेवारी डोळे घालून झाला, कोण दोनशे मतांनी, कोण तीनशे मतांनी, कोण अकराशे मतांनी, कोण बाराशे मतांनी. अरे माझी इतर आमची लोटेची उमेदवार अवघी एके बायकी म्हणजे आकांक्षा ही सोलकर, ही माझी बाय जिल्हा परिषदा फक्त एक्केचाळीस मतांनी पडली. हे एक्केचाळीस मतांनी, एक्केचाळीस मतांनी पडली. लोक म्हणतात तुम्ही सुशिक्षित उमेदवार देत नाही. मी चार डॉक्टर उमेदवार दिले होते. किती? चार. डॉक्टर पूर्वा जाधव, डॉक्टर शमिया आमची तांबे, डॉक्टर ममता खांबे, डॉक्टर प्रीती मनोहर आणि वकील आमची दिली होती ज्योत्स्ना ज्योत्स्ना काकाळकर. समाजाने एकीला पण निवडून दिलं नाही. कुठल्या तोंडानं तुम्ही आम्हाला तत्वज्ञान सांगता राजकारण्यांना? कुठल्या तोंडानं सांगता राजकारण्यांना तत्वज्ञान? कुठल्या तोंडानं सांगता निष्ठेच्या गोष्टी? कुठल्या तोंडानं सांगता तुम्ही आम्हाला या ठिकाणी समाजाच्या हिताच्या गोष्टी? कुठल्या सांगता धनशक्ती त्याच्या विरोधात जनशक्ती जिंकते? कुठल्या तोंडानं सांगू शकता तुम्ही? कुठल्या तोंडानं सांगू शकता? काही नाही. चांगुलपणा फक्त राज राजकारणी लोकांनी राखायचा आणि बाकीच्यांनी मात्र चंगळ करायची, चंगळ करायची. आज या सगळ्यांच्या समोर तुम्हाला मी आज सांगतो, तुमचा मी सत्कार जाणीवपूर्वक करतोय. थोडं भाषण लांबलं तरी चालेल का, का नाही चालणार? अरे पैसा पैसा म्हणजे काय पैसा? किती पैसा वाटायचा? ते सदानंद चव्हाण गेल्या वीस वर्षात मी त्यांचं कधी नाव नाही घेतलं, मी कधी टीका पण नाही केली, ते बाबा बाप आहेत ते. सदानंद चव्हाण शेखर निकमांच्या समोर निवडणुकीला पराभूत झाले, बरोबर आहे? तुम्ही होते त्यांच्याबरोबर खर्डे साहेब, बरोबर होतात ना? तुम्ही पण होतात, सगळे होतात ना? त्यांनी काय सांगितलं? माझ्याकडे पैसा नाही, बरोबर? पैसा नाही म्हणून मी हरलो, पैसा नाही म्हणून मी कमी पडलो. अरे ते सदानंद चव्हाण नुसते गावागावात जायचे, तुझ्या देवळाला किती? एक कोटी रुपये, एक कोटी रुपये देतो. तुझ्या देवळाला काय पाच टन पाच टन स्टील पाहिजे, आता पाठवतो. तुला काय पाचशे कोटी सिमेंट पाहिजे, आता पाठवतो. तुझ्या काय पोराला काय की पंचवीस लाख रुपये पाहिजे, आता पाठवतो. अरे हे पैसे आले कुठून? हे पैसे आले कुठून? ज्यांच्याकडे स्वतःच्या निवडणुकीमध्ये खर्चाला पैसा नव्हता म्हणून मी पराभूत झालो म्हणून सांगता, ते आता कोटीच्या गोष्टी करतात. तुला किती कोटी, तुला किती पंचवीस, तुला किती पन्नास, बोल फक्त. कुठून आले पैसे? आले कुठून पैसे? अरे मोदींनी तर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटाबंदी केल्या ना, देशाच्या पंतप्रधानांनी नोटाबंदी केल्या. अरे मग ह्यांच्याकडे नोटा येतात कुठून एवढ्या? हे एक उदाहरण सांगितलं की वाशिष्ठी डेअरी, ती वाशिष्ठी डेअरी इथल्या शेतकऱ्यांना वरदान ठरेल असं मला वाटलं होतं. इथल्या शेतकऱ्यांचा आर्थिक त्या ठिकाणी घडी बसवेल आणि आर्थिक मदत होईल लोकांना, म्हणून ती वाशिष्ठी डेअरी अधिक सक्षम व्हावी म्हणून आम्ही बघितली. आणि त्या वाशिष्ठी डेअरीमधून आता एवढं काय मलई निघते की काय कळतच नाही. नुसता पैशाची पोती घेऊन फिरताय, तुला किती, तुला किती, तुला किती, तुला किती, तुला किती, कुठून आला पैसा? हा पैसा आला कुठून? पण आज सांगतो तुम्हाला, जे काय व्हायचं ते होईल, पण असा जर पैशाला जर समाज विकला जायला लागला तर असे प्रामाणिक कार्यकर्ते आता समाजामध्ये पुन्हा उभे राहणार नाही, हे लक्षात ठेवा. समाज लोक जर अशी विकायला लागली तर असे प्रामाणिक कार्यकर्ते पुन्हा मिळणार नाही, पुन्हा मिळणार नाही. आणि मग तत्वज्ञान सांगणाऱ्या लोकांनी तत्वज्ञान सांगण्याच्या भानगडीत पडू नका, अजिबात पडू नका तत्वज्ञान सांगण्याच्या भानगडीमध्ये. तत्वज्ञान सांगायच्या, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगायच्या. तुम्ही त्या पालकमंत्र्यांना सांगितलं ते मी आता क्लिप पण तुमची ऐकली सांगतोय, लय गोड बोलतो मी, मी कधी टीका नाही करत त्याच्यावर, पण लय बदमाश, एक नंबर बदमाश. खोटं कसं बोलावं आणि लोकांच्या पोटात शिरून, आज शुक्राचार्याचीच अवलाद आहे ती, मला वाटतं शुक्राचार्यच आहे पोटात शिरणार. या इथे एकनाथ शिंदेच्या समोर भाषण केलं, मी भाषण ऐकलं की शिंदे साहेब तुम्ही शंभर कोटी रुपये दिले म्हणून ती जिल्हा परिषदेची नवीन इमारत होते, आता जे निवडून जातील ते सन्मानानं त्या नवीन इमारतीमध्ये बसतील. शिंदे साहेब तुम्ही शंभर कोटी दिले. हे भाषण कधी झालं? अजितदादा पवार गेले आणि पाचव्या की सहाव्या दिवशी भाषण झालं. अरे कमीत कमी ही तर जाण ठेवा, त्यावेळेला विक्रांत स्वतः अध्यक्ष होता, स्वतः त्यांनी अनेक वेळा पालकमंत्र्यांनी सांगितलं की विक्रांतनी पैसे आणले, विक्रांनी विक्रांतचं नाव नका घेऊ, पण जे अजितदादा आपल्यामध्ये आज राहिले नाही त्यांचं सुद्धा नाव घेण्याचं औदार्य ह्या लोकांशिवाय नाही, हे लक्षात घ्या. काय शिंदे साहेबांचा संबंध? शिंदे साहेब तेव्हा कोण होते, त्यांनी कुठले पैसे दिले? आणि किमान अजितदादाचं तरी नाव घेतलं असतं ना तर तुम्ही किती प्रामाणिक आहात ते तरी लोकांना कळलं असतं. पण नेहमीच एकच भाषण ठरलेलं. व्यासपीठावर कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. जो मी आहे ना साहेब पालकमंत्र्यांचं भाषण ठरलेलं तो तुमच्यामुळे, दुसरा कोणामुळे नाही. नंतर देवेंद्र फडणवीस साहेब आज जो मी काय आहे ना तो तुमच्यामुळे. त्याच्यानंतर आणखी अजितदादा बिचारे गेले, ते म्हणजे दादा जो काय मी आहे ना तो तुमच्यामुळे. पवार साहेब भेटले ना जो काय तो तुमच्यामुळे. राजाभाऊ लिमये भेटले की मी जो काय तो तुमच्यामुळे. संतोष थेराडे भेटले तर जो काय आहे तो तुमच्यामुळे. आणखी कोण भेटला तो जो काय आहे तो त्यांच्यामुळे. नक्की तो कोणामुळे?
नक्की कोणामुळं? इतक्या थापा मारायच्या, इतक्या थापा मारायच्या, इतकं खोटं बोलायचं, त्याला सीमा नाही. अशा पद्धतीने या लोकांनी निवडणूक जिंकलेली आहे. निवडणूक जिंकलेली आहे. निवडणूक जिंकली म्हणून काय घाबरून जाईल तो Bhaskar Jadhav कसला? घाबरायचं काय? मी तुम्हाला आज सांगतो, आजच्या ह्या सत्कारातून माझ्यामध्ये एक नवीन ऊर्जा तयार झाली, मला एक नवीन संदेश मिळतोय. जे मी आयुष्यात केलं, अनेक जण मला सोडून गेले, अनेकांना मी पदाधिकारी केलं, अनेकांना मी त्या ठिकाणी उच्च पदावर नेऊन बसवलं, किती जणांना तरी फक्त सभापती केलं, त्यातला एकमेव फक्त माझा दादा आहे, बाकी सगळे मला सोडून गेले. या बागरमध्ये ज्यांना ज्यांना केलं त्यातला एकाला राहिला असेल, बाकी सगळे सोडून गेले. पण ते सोडून जाताना माझ्यावर कोणीही असं म्हटलं नाही की भास्कररावांनी आम्हाला त्रास दिला, भास्कररावांनी आम्हाला कधी आर्थिक मागणी केली, भास्कररावांनी आमचं काम कधी केलं नाही, असं एकही आरोप असू शकत नाही. कारण निवडणुकीला सुद्धा मी कधी कोणाकडे पाच पैशाची अपेक्षा केलेली नाही. आणि कुठं कार्यक्रमाला जात असताना आरती समोर आली तर बाजूच्याला मी आर्थिक पैसे कधी टाकून दिलेले नाही, माझ्या खिशातलेच पैसे मी टाकेन, मी एक रुपयाला कोणाला ठेवलेलो नाही. एक आणि म्हणून ही सगळी नेतृत्व उभी केले. घाबरून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. मला उद्याचा भविष्य काळ दिसतोय की तुमच्यातली मी नेतृत्व उभी करून पुन्हा एकदा मी या मतदारसंघात उभा करायचं राहणार नाही. तुम्ही उद्याचे नेतृत्व आहात, तुम्ही उद्याचे नेतृत्व आहात. आल ना खंबीर पाठीशी का घाबराल? काय साक्षी बहिणी, घाबराल काय? नाही ना घाबरणार? सानिया तू घाबरशील काय? नाही ना घाबरणार? यातलीच नेतृत्व मी उभी करतो की नाही ते बघा. यातलीच नेतृत्व ही माझी उद्याची नेतृत्व आहे. म्हणून मी सारखा सारखा व्यासपीठाकडे बघतोय की उद्याचा माझा भविष्य काय शंभर टक्के शाबूत आणि चांगला आहे. आणि हे तुम्हाला जरी कळलं नाही तरी विरोधकांना चांगलं माहिती आहे. त्यांना माहिती आहे bhaskar jadhav काय कीर्ती मुली आहे, हा काय त्याचा सहजासहजी गप बसण्यातला नाही. आज तुम्ही माझ्यावर एक क्लिप तयार केली शहाणपणा करून, खरं सांगायला गेलं तर त्यातून पूर्ण ऐकली नाही, ऐकली मी करतो जरा बरोबर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.